नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत केमिकल विरहित घरगुती साहित्यामध्ये तांब्या पितळेची भांडी साफ करण्याची सोपी पद्धत. तर आयत्या वेळी कधी कधी पितांबरी संपली तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मीठ. मीठ घेतल्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे एक चमचा बाजरीचं पीठ. तर पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता, बेसन पीठ, बाजरीचं पीठ, गव्हाचं, ज्वारीचं, जे कोणतं पीठ तुमच्याजवळ अवेलेबल असेल ते पीठ वापरू शकता. आणि गावाकडे जर तुम्ही राहत असाल तर पिठाऐवजी तुम्ही चुलीतील राख वापरू शकता. राख मात्र एकदम बारीक असली पाहिजे. त्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर अर्ध लिंबू मी यामध्ये पिळून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. तर पिठाचा वापर आपल्याला फक्त भांडे घासताना ते व्यवस्थित रगडता यावीत यासाठी करायचं आहे. तर पीठ यामध्ये कोणतंही काम करत नाही, फक्त मीठ आणि लिंबू याने आपल्याला भांडी व्यवस्थित घासता येणार नाहीत म्हणून आपण यामध्ये पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून हे मिश्रण मी ओलसर करून घेतलेलं आहे. आता आपण याने भांडी घासून बघूयात. कधी कधी काय होतं, अगदी देवपूजेच्या वेळेस आपल्याला आठवतं की आपली पितांबरी संपली आहे. आता देवाची भांडी न घासता तशीच वापरली आणि त्या भांडी न घासता देवपूजा केली तरी आपल्याला अजिबात प्रसन्न वाटत नाही, कारण मंदिरातील जी भांडी असतात ती छान चमकत असली की आपल्याला सुद्धा देवपूजा केल्यासारखी वाटते आणि मंदिराकडे बघितल्यानंतर मनही प्रसन्न होतं. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण लावलं की पटकन या ताटावरचे जे थोडे थोडे डाग आहेत ते क्लीन होत आहेत. तर हे ताट आणि तांब्यात दररोज वापरत असल्यामुळे जास्त काळपट झालेलं नाही, अगदी थोड्या प्रमाणात हे भांडे काळी झालेली आहेत, त्यामुळे हे पटकन क्लीन होत आहे. तर ही ट्रिक अतिशय उत्तम आहे, केमिकल विरहित आणि आयत्या वेळी कामात येईल अशी ही ट्रिक आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा याचा शंभर टक्के रिझल्ट मिळेल. तर ही ट्रिक तांब्याच्या भांड्यासाठी छान उपयोगी पडते, पण पितळेच्या भांड्यासाठी ही ट्रिक काम करत नाही. तर पितळेच्या भांड्यावरती सुद्धा मी याला वापरून बघितलं होतं, पण पितळेच्या भांड्यांना याने अजिबात फरक पडला नव्हता. त्याच्यावरचे जे डाग आहेत ते तसेच्या तसे राहत होते. आता ताट पुढच्या बाजूने मी घासून घेतलेलं आहे. आता आपण याला पाठीमागच्या बाजूने सुद्धा घासून घे घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता जिथे हे मिश्रण लावलेलं आहे तिथे ताट एकदम लगेचच क्लीन झाल्यासारखं दिसत आहे आणि जिथे आपण हे मिश्रण लावलं नाही तिथला भाग जो आहे तो अगदी काळपट दिसत आहे. तर घासण्यासाठी तुम्ही लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. तर लिंबाच्या सालीने सुद्धा तुम्ही याला घासू शकता, पण हाताने याला चांगलं आपल्याला रगडता येतं, त्यामुळे मी फक्त हाताचा वापर करूनच हे ताट पाठीमागच्या बाजूने सुद्धा घासून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता काटाला सुद्धा हे मिश्रण लावलं की लगेचच क्लीन होत आहे. तर आयत्या वेळी पितांबरी नसली की पितांबरी आणेपर्यंत किंवा रोजसुद्धा तुम्ही देवाची भांडी घासण्यासाठी ही ट्रिक वापरू शकता. तर ही ट्रिक अगदी इझिली काम करत आहे, आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. भांडेसुद्धा दररोज वापरत असल्यामुळे याला जास्त आपल्याला घासावं लागत नाही. तर ताट पुढच्या बाजूने, पाठीमागच्या बाजूने आणि ताटाचे काठसुद्धा व्यवस्थित घासलेले आहेत. आता भांड्याचा थोडासा साबण घेतलेला आहे, त्याने सुद्धा आपण याला थोडंसं घासून घेऊयात. तर भांडी धुण्यासाठी जो कोणता साबण तुम्ही वापरता किंवा लिक्विड वापरता ते थोडंसं घ्यायचं आणि त्याने सुद्धा ताट आपल्याला घासायचं आहे. आता याला आपण बेसिनमध्ये धुवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता धुतल्यानंतर हे ताट अगदी व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. पहिल्यापेक्षा याला अतिशय छान अशी शाईन आलेली आहे. तर आयत्या वेळी झटपट कामी येणारा हा उपाय. ताट धुवून घेतल्यानंतर इथे तुम्ही या दोन्हीमधील फरक बघू शकता. ताट छान क्लीन झालेलं आहे, याला मस्त शाईन आलेली आहे आणि तांब्या जो आहे तो काळपट दिसत आहे. तर हे मिश्रण थोडंसं लावलं की तुम्ही इथे फरक बघू शकता. लगेचच जिथे आपण हे मिश्रण लावलेलं आहे तिथला भाग जो आहे तो छान क्लीन झालेला आहे आणि बाजूचा जो मिश्रण न लावलेला भाग आहे तो अगदी काळपट दिसत आहे. तर अगदी मस्त अशी ही ट्रिक काम करते. तर तुम्हाला सुद्धा ही ट्रिक वापरल्यानंतर विश्वास बसणार नाही की एवढ्या छान पद्धतीने भांडी आपण घरच्या घरी केमिकल विरहित आणि सोप्या पद्धतीने क्लीन करू शकतो. तर हा तांब्या मी सगळ्या बाजूने घासून घेणार आहे आणि तांब्याचे काठसुद्धा आतल्या बाजूने व्यवस्थित घासून घेणार आहे. त्यानंतर सेम ताटाला ज्या पद्धतीने आपण थोडासा साबण लावून घासून घेतलं होतं त्याच पद्धतीने हा तांब्यासुद्धा मी थोडासा साबण लावून स्वच्छ असा घासून धुवून घेणार आहे. तर घरगुती साहित्यामध्ये तांब्या पितळेची भांडी क्लीन करण्याची तुमच्याजवळ एखादी पद्धत असेल तर तीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा, त्याचासुद्धा वापर इतरांना होईल. तर ही ट्रिक मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, कारण महिलांना अतिशय उपयुक्त ठरणारी अशी ही ट्रिक आहे. तर देवाची भांडी आयत्या वेळी पितांबरी नसताना आता आपल्याला न धुता किंवा न घासता तशीच वापरावी लागणार नाहीत. तर घरगुती उपायाने आपण या पद्धतीने देवाची भांडी मस्त अशी क्लीन करू शकतो. आता याला आपण धुवून घेतलेलं आहे, पण यावरती थोडे थोडे डाग दिसत आहेत, म्हणून याला पुन्हा भांड्याच्या साबणाने आपण थोडंसं घासूयात आणि पुन्हा एकदा धुवून घेऊयात.
धुतल्यानंतर तांब्या पितळेची भांडी आपल्याला लगेचच सुती कपड्याने किंवा एखाद्या रुमालाने पुसून घ्यायची आहेत, कारण यावरती जर पाणी राहिलं तर पाण्याचे लगेचच याला डाग पडतात. तांब्या पितळेची भांडी मुळातच हवा आणि पाण्याच्या संपर्कात आली की लगेचच त्यांचा रंग जो असतो तो बदलत असतो. तर साबण लावून ताट आणि तांब्या दोन्ही पण मी घासून घेतलेलं आहे आणि याला धुवूनसुद्धा घेतलेलं आहे. आता एका रुमालाने याला मी तुम्हाला पुसून दाखवते. तर दोन्हीसुद्धा भांडी मी व्यवस्थित पुसून घेतलेली आहेत. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.